नमस्कार मित्रांनो, Aarya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबत एक GR निघालेला आहे मित्रांनो, आणि तो GR अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. पहा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबत एक GR प्रसिद्ध झालेला आहे. तर बघू कशा प्रकारे GR आहे. याची संदर्भ बघू मित्रांनो, कौशल्य रोजगार उद्योजकता व नवनीतता विभाग शासन निर्णय. याचा बघू त्याची प्रस्तावना कशा प्रकारे आहे. प्रस्तावना मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य रोजगार उद्योजकता नवनीतता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यातर्फे संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबविण्यास उक्त संदर्भाधीन दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक सहा नुसार महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनेची प्रचार प्रसिद्धी करणे व त्यांच्या जास्तीत जास्त नागरिकांना लाभ पोहोचण्यासाठी पन्नास हजार योजनेदूत नेमण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर योजनादूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी बाबतची जबाबदारी माहिती व जनसंपर्क महासंचालक यांच्यावर सोपविण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयात स्पष्ट केल्याप्रमाणे योजनादूताची मानधन कौशल्य रोजगार उद्योजकता व नवीनता विभागाकडून देण्यात येणार आहे. तसेच योजनादूताच्या निवडीचे निकष, अटी व शर्ती तयार करण्याबाबतची कारवाई माहिती व जनसंपर्क महासंचालनाकडून करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी कार्यपद्धती विविध करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय कशा प्रकारे मित्रांनो बघूता, महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनेची प्रचार प्रसिद्धी करणे व त्यांचे जास्तीत जास्त नागरिकांना लाभ मिळवून देण्याचे उद्दिष्टाने त्यांच्या सहाय्य करण्यासाठी तर पन्नास हजाराच्या योजनेदूत निवडण्याची सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षापासून मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम सुरू करण्यास या शासन निर्णयाने मान्यता देण्यात येत आहे. याबाबतची कार्यपद्धत पुढे नमूद केल्याप्रमाणे असेल. तर उद्दिष्ट काय मित्रांनो याचं बघू आपण. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनेची प्रचार प्रसिद्धी करणे व त्यांचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचणे याकरता मुख्यमंत्री योजनादूत थेट ग्राम स्तरापर्यंत नेमणे. याच्या बघू कार्यक्रमाची ठळक रूपरेषा कशाप्रमाणे आहे.
महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालय आणि मुख्यमंत्री जलकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम राबविण्यात जाणार आहे. राज्यात कार्य कार्यरत प्रशासकीय यंत्रणेला मदत करण्यासाठी मुख्यमंत्री योजनादूत नेमले जातील. ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात पन्नास म्हणजे पाच हजार हजार लोकसंख्येसाठी एक आणि योजनादूत याप्रमाणे एकूण पन्नास हजार योजनादूताची निवड करण्यात येईल. तर मुख्यमंत्री योजनादूतास प्रत्येकी दहा हजार रुपये प्रति महिना एवढे ठोक मानधन देण्यात येईल. प्रवास खर्च सर्व भत्ते समावेश. निवड निवड झालेल्या मुख्यमंत्री योजनादूतासोबत सहा महिन्याचा करार केला जाईल व हा करार कोणत्याही परिस्थितीत वाढविण्यात येणार नाही. तर मुख्यमंत्री योजनादूताची निवडीसाठी पात्रतेचे निकष कशाप्रमाणे आहे ते पाहू मित्रांनो. यो वयोमर्यादा मित्रांनो अठरा ते पस्तीस वयोगटातील उमेदवार. शैक्षणिक अर्हता मित्रांनो कोणत्याही शाखेतील किमान पदवीधर, संगणक ज्ञान आवश्यकता आहे मित्रांनो. चार नंबर आहे उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे आवश्यकता आहे. पाच नंबर आहे उमेदवार हा महाराष्ट्र आदिवासी असणे आवश्यकता आहे. सहा नंबर आहे मित्रांनो उमेदवार आधार कार्ड अस असावे, त्यांच्या नातेवाईकाचे बँक खाते म्हणजे आधार संलग्न असावे. योजनादूत निवडीसाठी उमेदवारांनी सदर करावयाची कागदपत्रे विवाहित नमुना नमुन्यातील मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज हे तुम्हाला असणे आवश्यक आहे. तर आधार कार्ड, पदवी उत्तीर्ण असल्याबाबतची पुराव्यादाखल कागदपत्रे, प्रमाणपत्र इत्यादी, आदिवास दाखल, सक्षम यंत्रणेचे दिलेले वैयक्तिक बँक खात्याचा तपशील, पासपोर्ट साईज फोटो आणि हमीपत्र हे ऑनलाईन अर्जासोबतच्या नमुन्यामधील असे असेल मित्रांनो. आता याच्यामध्ये पाहू मित्रांनो मुख्यमंत्री योजनेची नेमणूक प्रक्रिया कशाप्रमाणे आहे. तर उमेदवाराच्या नोंदणीची व प्राप्त अर्जाच्या छाननीची प्रक्रिया माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाद्वारे नियुक्ती करण्यात आलेल्या बाह्य संस्थामार्फत ऑनलाईनरित्या पूर्ण करण्यात येईल. तर सदरी छाननी उप उपरोक्त परिच्छेदात नमूद केलेल्या पात्रतेच्या निकषानुसार करण्यात येईल. ऑनलाईनरित्या प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी केल्यानंतर पात्र उमेदवारांची यादी राज्यातील प्रत्येक जिल्हा माहिती अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात येईल. जिल्हा माहिती अधिकारी हे जिल्हा सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास, रोजगार व जिल्हाधिकारी यांची प्रतिकृत केलेल्या प्रतिनिधी यांच्या समन्वयाने प्राप्त अर्जाशी संबंधित उमेदवाराच्या कागदपत्राची तपासणी करतील. यामध्ये उमेदवारांची शैक्षणिक व वयोमर्यादित विषयक मूळ कागदपत्रे तपासण्यात येतील. त्यानंतर प्रत्येक उमेदवाराबरोबर सहा महिन्याचा करार केला जाईल. कराराचा कालावधी कोणत्याही परिस्थितीत वाढविण्यात जाणार नाही. जिल्हा माहिती अधिकारी वरील प्रमाणे शासकीय योजनेच्या माहिती संदर्भात प्राप्त उमेदवाराच्या समुपदेश व निर्देशन करतील. जिल्हा माहिती अधिकारी हे जिल्हा सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास रोजगार व जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेल्या प्रतिनिधी यांच्या समन्वयाने संबंधित जिल्ह्यातील ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी शहरीसाठी एक आणि ग्रामीण शहरी भागात पाच हजार लोकसंख्येच्या मागे एक या प्रमाणात उमेदवारांना योजनादूत म्हणून पाठवण्यात येईल. तर मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमाअंतर्गत उमेदवारांना सोपवण्यात येणारे कामकाज हे शासकीय सेवा म्हणून समजण्यात येणार नाही. सबब या नेमणुकीच्या आधारे भविष्यात शासकीय सेवेत नियुक्ती मागणे अथवा हक्क सांगला जाणार नाही. याबाबतचे हमीपत्र निवड झालेल्या उमेदवाराकडून घेण्यात यावे. तर निवड झालेल्या उमेदवारां योजना निवड झालेल्या योजनादूताचे करावयाची कामे, तुम्हाला कोणती कामं करावं लागतात याच्यामध्ये आपण बघणार आहोत. योजनादूत संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या संपर्कात राहून जिल्ह्यातील योजनेची माहिती घेतील. प्रशिक्षण योजनादूताचे त्यांचे नेमणूक दिलेल्या ठिकाणी सक्षम जाऊन त्यांना पाठवून दिलेल्या काम पार पाडले त्यांच्यावर बंधनकारक राहील. योजनादूत राज्य शासनाच्या विविध योजनांची प्रचार किंवा प्रसिद्धी करताना प्रचार प्रसिद्धी करणे आणि समन्वय करून शासनाच्या योजनेची घरोघरी माहिती येईल यासाठी प्रयत्न करतील. योजनादूत दर दिवशी त्यांच्या दिवसभरात केलेल्या कामाचा विविध नमुन्यातील अहवाल तयार कर करून तो ऑनलाईन अपलोड करतील. योजनादूत त्यांच्या सोपविलेल्या जबाबदारीचे स्वतःच्या स्वार्थासाठी नियमाबाह्य कामासाठी युक्त करणार नाहीत. तसेच तो गुन्हेगार स्वरूपाचे गैरवर्तन करणार नाहीत. योजनादूत तसे करत असल्याचे निदर्शनास आल्यास त्यांच्यासोबत करण्यात आलेला करार संपुष्टात आणण्यात येईल. त्यांना जबाबदारीतून मुक्त करण्यात येईल. योजनेदूत अनधिकृतरित्या गैरहजर राहिल्यास किंवा जबाबदारी सोडून गेल्यास त्यांना मानधन आज्ञेनुसार राहणार नाही. तर अशी होती मित्रांनो महत्त्वाची अपडेट. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.